कालचा व्हिडिओ जिथे थांबवला ना तिथूनच आजच्या व्हिडिओची सुरुवात झालेली आहे. तर काल ओंकारेश्वरचं दर्शन वगैरे घेऊन आम्ही इंदोर मुक्कामी आलेलो आहोत. तर हे आहे आमचं आजचं हॉटेल. ह्याचं मी नाव शोधत होते बाहेर, पण ह्याचं काही नाव मला तिथे दिसलंच नाही. तर असं काही हॉटेल आहे, हे छान आहे, अगदी राजस्थानी फील आहे सगळा इथे. हे बघा किती सुंदर आहे हे. आणि समोरच त्यांनी ना अशी मस्त गणपती बाप्पांची मूर्ती ठेवलेली आहे आणि सुंदर छान असं डेकोरेशन सुद्धा केलेलं आहे. तर एंट्रीच इतकी मस्त होती ना, तर हॉटेलही छानच असणार असं आम्हाला कन्फर्म वाटलेलं. आणि त्यानंतर तुम्हाला पुढे वरती आम्ही जे गेलो ना, तर हे बघा असा काही वरचा सुद्धा <clears throat> ambience आहे. तर दोन रूम घेतल्या आणि ती समोरची रूम आणि ही रूम अशा दोन रूम आम्ही घेतलेल्या आहेत. रूमचा पटकन टूर पण तुम्हाला देऊन टाकते. तर आत एंट्री केल्या केल्या ना इथे एक सिंगलच बेड आहे. त्यानंतर अशी काही छोटीशी रूम आहे आणि एकीकडे ना मस्त वॉर्डरोब, ड्रेसिंग टेबल वगैरे आहेत आणि त्या साईडलाच पलीकडे ना वॉशरूमसुद्धा आहे लगेचच. तर अशी काही ही छोटूशी रूम आहे. रूम छान आहे, खूप भारी नाही आहे पण छान आहे. तर चला इथे अजून पण तुम्हाला मी दुसरी रूम जी आम्ही के घेतलेली आहे ना, बुक केलेली, तीही तुम्हाला दाखवते. तर ही आहे दुसरी रूम. ही जरा त्या रूमपेक्षा मोठी आहे. ॲक्च्युली ही रूमच आम्हाला सगळ्यांना कम्फर्टेबल झाली असती.
किती पसारा आहे रे.
आम्ही ना इथे आलेलो आहोत इंदोर फिरण्यासाठी, पण शौर्याचं मात्र ना वेगळंच काहीतरी म्हणणं आहे, ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच.
राहू बे तिथे ते न रुमाल दोघींनी बाजूला ठेवा, इथे ठेवा दोघी पण.
ह्या दोघींचे ना इथे मी थोडेसे फोटो काढून घेते आणि दोघी जणी ना इतकं स्वेटर घालून बसल्या. थंडी काही फार जास्त नाही आहेत, पण स्वेटर काढायला काही दोघी पण तयार नाहीत. त्या दोघींचे जरा फोटो काढले आणि इथे मी ना अहोंची वाट बघत बसली, कारण ते ना जरा हे जे हॉटेलचे मालक आहेत ना त्यांच्याशी बोलतायत की इथे कसं फिरायचं इंदोरमध्ये, कसं रिक्षा वगैरे, कारण आपल्याला इकडची काही माहिती नसते ना, त्यामुळे थोडीशी आयडिया असली ना की सगळं बरं पडतं. तर पहिल्यांदा आम्ही ना आता रिक्षा करूनच आलेलो आहोत आणि इथे आलेलो आहोत खजुराहो मंदिरामध्ये. तर इथे गणपती बाप्पांचं मोठं असं छान मंदिर आहे आणि त्याबरोबरच ना इतर सगळ्याच देवांची इथे मंदिरं आहेत. शिर्डीचे साईबाबा आहेत, त्यानंतर राम मंदिरसुद्धा इथे आहे. तर अशी सगळीच मंदिरं इथे आहेत. तर खूप छान परिसर आहे हा आणि इथे फिरायलासुद्धा आम्हाला जवळजवळ एक ते दीड तास गेलेला आहे.
सगळे स्वीट्सचे दुकान आहेत. इकडून मेन एंट्री आहे बरं का, असं वाटतंय.
मम्मा, उद्या साडेआठ आठला निघलं तर डीमार्टला जाऊ शकतो.
तर ऐकलं का तुम्ही शौर्याचं काय म्हणणं आहे? तर इथे येताना ना त्याला डीमार्ट दिसलेलं, तर त्याचं म्हणणं आहे की आपण इथे डीमार्टमध्ये जाऊ. आता डीमार्ट सगळीकडेच आहे, कितीतरी वेळा तो डीमार्टमध्ये गेलेला पण आहे, पण त्याचं इथं काय बाकीचं फिरण्यात त्याला इंटरेस्ट वाटत नव्हता. पण त्याचं म्हणणं होतं की डीमार्टमध्येच जायचं, तर त्याला थोडंसं रागवल्यावरच तो जरा शांत बसला. आणि आता हे मंदिरांचं सगळं दर्शन झाल्यावर आम्ही निघालेलो आहोत पुढे छप्पन दुकानला.
चला, आता पहिले काय खायचं, काय खाणार आहे? पहिले कोल्ड ड्रिंक.
मला हा प्रश्न पडलेला की ह्याला छप्पन दुकान का म्हणतात, तर असं आम्हाला कळलं की इथे ना छप्पन्नपेक्षा सुद्धा जास्त प्रकारचे स्ट्रीट फूड मिळतात. आणि जे की आम्ही इथे दोन चार प्रकारचे ट्राय पण केले, जे की टेस्टी पण होते बऱ्यापैकी चांगले. आणि आता तेच इथे आम्ही एक तासभर आहोत, त्यामुळे संध्याकाळी आम्ही आलो होतो इंदोरमध्ये. इथे संध्याकाळीच ह्या गोष्टी सगळ्या असतात. इंदोर ना अजून एका गोष्टीसाठी खूप जास्त प्रसिद्ध आहे आणि भारतात पहिल्या नंबरवर आहे, ते म्हणजे इंदोर सिटी जी आहे ना ती स्वच्छतेमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे. तर ज्या सिटी असतात ना, जशी की आपली पुणे सिटी वगैरे, तर अशा सिटींमध्ये इंदोर पहिल्या क्रमांकावर आहे. आणि हे सगळीकडं त्यांनी म्हणजे मेन्शन पण केलेलं आहे. तर आम्ही आता इथे आलेलो आहोत होळकर पॅलेसला आणि इथून पुढेच आम्ही जाणार आहोत सराफा बाजारमध्ये. तर हा सराफा बाजार जो आहे ना, इथे ना ॲक्च्युली सोनाऱ्याची दुकानं तर आहेतच, पण रात्री नऊ ते दहाच्या नंतरच इथे सगळी अशी खाण्याची वगैरे जी दुकानं आहेत ना ती चालू होतात. तर खूप वेगवेगळ्या प्रकारचे व्हरायटीज ऑफ फूड इथे अवेलेबल आहे. आणि हे संध्याकाळचं जेवण जे आहे ना आमचं आजचं, हे स्ट्रीट फूडच असणार होतं. त्यामुळे आम्ही छप्पन दुकान आणि सराफा बाजार इथे वेगवेगळ्या प्रकारचे फूड ट्राय केलेलं आहे. नक्कीच एकदा येण्यासारखी प्लेस आहे ही. आता आम्ही जाणार आहोत रूमवर, कारण मुलंही जरा थकलेली आहेत आणि घरी चला असं त्यांचं सुरू झालेलं आहे. चला भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.